राज्यात पुण्यातला गणेशोत्सव प्रसिद्ध असून ठिकठिकाणी विविध देखावे साकारण्यात आले आहेत पुण्यातल्या कौस्तुभ पोंगशे यांनी गणपतीसमोर पुणे मेट्रोचा देखावा साकारला आहे पुणे शहरातली वाढती वाहतूक कोंडी आणि प्रदूषणामुळे मेट्रोचा पर्याय उपलब्ध झाल्यानं पुणेकरांना काहीसा दिलासाही मिळालाय शहरात मेट्रोचं जाळं उभारण्यात येत आहे हीच कल्पना पोंगशे आणि नचिकेत संत यांनी मेट्रोच्या स्केल मॉडेलमधून साकारली आहे आता शहराचं म्हणाल तर पुणे शहर गेल्या वीस वर्षात खूप विस्तार मेट्रो जशी वाढेल तस तसं जो रस्त्यावर जी वाहतूक आपण बघितली ती तिचा लोड कमी कमी होत जाईल लोक जास्तीत जास्त मेट्रो वापरायला लागतील आणि लोकांनी ती वापरावी असा आमचा उद्देश आहे आणि दुसरं असं त्याच्यामुळे पर्यावरणही कारण जे प्रदूषण होत आहे वाहनांमुळे तेही आपलं कमी होईल पुण्यामध्ये